आपण म्हणतो ना, रोडच्या कडेला उभा राहावा का, लाज वाटती, ओळखीचे लोक येतात, काय म्हणतील, काय सांगितलं त्यांनी,
कष्टाला काय लाजायचे, कष्टाला काय लाज नाही.
चोरी करायची नाही. आणि विशेष म्हणजे माळकरी माणूस आहे बरं का.
हो. हां.
आणि टाकून दिलं तर एक हजार ते दीड हजाराच्या दरम्यान यांचं रोजचं उत्पन्न आहे. आपण वेगवेगळ्या व्यवसायाच्या माध्यमातून महाराष्ट्रभर भ्रमंती करत असतो आणि अशाच एका भ्रमंतीमध्ये सोलापूरकडे गेलो होतो. सोलापूरकडून वापस येताना कुर्डुवाडी बार्शी रोडवर हे मकाची कणसं दिसले म्हणून इथे थांबलो. मकाची कणसं खाल्ले आणि एक प्रामाणिक व्यावसायिक दिसला. प्रामाणिक याच्यामुळं एक कणीस घेतलं आणि ते त्यांच्याकडून थोडं कच्चं कणीस आलं म्हणून म्हणलं, साहेब हे कणीस कच्चं आहे. त्यांनी म्हणले, सर एका मिनिटात टाकून द्या, मी तुम्हाला दुसरं देतो. आणि त्या क्षणी असं वाटलं हा प्रामाणिक व्यावसायिक शोधवार्तावर आला पाहिजे आणि या माणसाचा छोटासा का असेना हा व्यवसाय शोधवार्तावर दाखवला पाहिजे, जेणेकरून आजच्या युवकांना प्रेरणा मिळेल आणि स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी त्यासाठी प्रोत्साहन मिळेल. आता आपण हा जी युवक आहे, शेतकरी पुत्र आहे, यांची आज मुलाखत घेणार आहोत. त्या स्टॉलवर दिवसात किती कणसं विकतात, त्यांचं उत्पन्न किती, मग ह्या व्यवसाय करताना त्यांना काय वाटतं नेमकं, या इकडं. नमस्कार सर, आपले जे प्रेक्षक आहेत त्यांना परिचय सांगा तुमचा.
नमस्कार सर, बोला. मी समाधान लक्ष्मण कांबळे आहे आणि मी अ, कणसं वगैरे शेतातून आणतो आणि विकून उदरनिर्वाह माझा चालू आहे. चांगले पैसे मिळतात, म्हणजे अ, शेतकऱ्याकडून आणायचं आणि इथं विकायचं.
आता एक गोष्ट आहे की तुम्ही म्हैसगाव आहे ना, म्हैसगाववर एक छोटासा स्टॉल टाकलाय, ह्याच्यात एका दिवसात किती कणसं खपतात?
हा, हो, म्हैसगाव आहे. बर. कणसं शंभर एक खपतात, शंभर दोनशे, शंभर दोनशे खपतात.
शंभर शंभर दोनशे.
जसं जाईल तसं, जसं गिरायक येईल तसं अं, होतात.
अच्छा, आता तुम्ही दोन प्रकारे कणस तयार करतात, कोणते कोणते त्यात?
एक शिजवलेली मीठ टाकून आणि एक आपण भाजून देतो कणीस.
अच्छा, शिजवलेलं केवढ्याला कणीस आहे
हो. शिजवलं आपलं पंचवीस रुपयाला कणीस, भाजलेलं तीस रुपयाला.
आणि भाजलेलं? माझा चव कशाला जास्त आहे, शिजवलेला का भाजलेला?
चव जास्त म- मिठातल्या पाण्याला असते.
मिठातल्या पाण्याला.
हो, बरोबर.
आता एक गोष्ट आहे की एवढूसा स्टॉल रोडच्या कडीला हे धंदा करताना लाज वाटली नाही का?
हा, नाही लाजायचं काय ताव, कष्टाला काय लाजायचं? लोक चोरीला लाजत नाही तर कष्टाला काय लाजायचं?
हा
आपण अध्यात्म केलाय, आपण परमार्थिक माणूस आहे, त्याच्यामुळे आपण चांगलं अं, खरेपणा आणि व्यवस्थित पैसा कमवतो आपण ह्याच्यामध्ये.
हा आता ही जी कणस आहेत स्वतःच्या शेतातून आणता का दुसऱ्याच्या शेतकऱ्याकडून?
हम्म. काय आपण शेतात पण लावतो आणि काय शेतकऱ्याकडून अं, शेतकऱ्याकडून सुद्धा आणतो.
हा हा
कारण की कसं शेतात अं, लावली तर ते थोडे दिवस राहतात ना.
हा हा हा
आपण आठ महिने माझा धंदा असतो, आठ महिने धंदा चालतो.
आठ महिने धंदा चालतो
मग कधी शेतात कधी आपण आणतो बाहेरून शेत.
म्हणजे आपल्या शेतातले तोपर्यंत आपले, नाही तर दुसऱ्या शेतकऱ्याकडून.
हो, नाही तर दुसऱ्या शेतकऱ्याकडून आणतो. किलोवर,
आता तुम्ही जेव्हा कणस आणता ते किलोवर आणता का कसे आणता ते?
किलोवर आणतो आपण.
तुम्हाला कसे किलो भेटतात
अं, वीस रुपये पंचवीस रुपये जरा शेतकरी देईल तसा, जसं हा कांसा रेट नुसार.
म्हणजे कणसाच्या ह्याच्यावर? अच्छा, आता मला सांगा की एका दिवसातली सगळ्यात जास्त विक्री कधीची तुमची आणि कितीची?
विक्री जास्त होते ना, तीन हजारापर्यंत होते.
तीन हजारापर्यंत.
हो, तीन हजारापर्यंत, तीन हजार रुपयाचा म्हणजे धंदा होतो शनिवार रविवारी, म्हणजे आठवड्यातून एक दोन वेळा होतो असं.
हा, म्हणजे गृहीत धरा तुमच्या एका दिवसाला तीन हजार विक्री झाली, त्यातलं तुमचं एका दिवसाचं मानधन किती असेल नेमकं?
हो.
तीन हजारामधनं सगळंच भांडवल वगैरे जाऊन भेटतात अं, दीड एक दीड एक हजार भेटतात.
हा, मी तुम्हाला सांगितलंय कन्सेप्ट छोटी, स्वतःच्या शेतात बी कणस लावतेत. जेव्हा दोन तीन महिने जेव्हा स्वतःच्या शेतातले कणस आहेत तोपर्यंत आणून विकायचे. आपल्या इथले संपले की दुसऱ्याच्या शेतकऱ्याचे आणायचे आणि इथे विकायचे. दोन प्रकारचे कणस आहेत इथं, एक तर भाजून सुद्धा कणीस देतात ते, दुसरी गोष्ट ह्या ह्याच्यावर भात्यावर आणि लाकडावर शिजवलेले कणस, म्हणजे ह्याची चव वेगळीच आहे. आता मी खाल्लंय मला माहिती. आणि याच्यातून दोन ते तीन हजार रुपये एका दिवसाचं कलेक्शन आहे आणि टाकून दिलं तर एक हजार ते दीड हजाराच्या दरम्यान यांचं रोजचं उत्पन्न आहे. आता मला सांगा, व्यवसाय करण्यासाठी कोणती कन्सेप्ट पाहिजे तुम्हाला? कुठलीही कन्सेप्ट नाही. आणि सगळ्यात महत्वाचं की आपण म्हणतो ना, रोडच्या कडेला उभा राहावा का, लाज वाटती, ओळखीचे लोक येतात, काय म्हणतील, काय सांगितलं त्यांनी,
कष्टाला काय लाजायचे, कष्टाला काय लाज नाही.
चोरी करायची नाही. आणि विशेष म्हणजे माळकरी माणूस आहे बरं का, आणि कंस रोडवर, आणि विशेष म्हणजे की हे आठ महिने धंदा चालतो, फक्त पावसाळ्यात चार महिने बंद असतो,
हो. हां. हा, हो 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 नाही नाही, उन्हाळा बंद असतो, पावसाळा आणि हिवाळा चालू असतो.
म्हणजे उन्हाळ्यात बंद असतो, म्हणजे पावसाळ्यात आणि हिवाळ्यात चालू असतो, फक्त उन्हाळ्यात.
चालू असतो, उन्हाळ्यात बंद असतो मग.
हा, आता मला सांगा की हे कणीस भाजलं किंवा मग उकडलं तर ह्याला चव येण्यासाठी तुम्ही
हा, चव येण्यासाठी आपण कसं लिंबू आणि मीठ लावतो.
हा त्याला सगळं मिक्स करायचं आणि त्याला ते
हो, लिंबू आणि हे असं कापायचं कापायचं आणि ह्याच्यामध्ये मसाला आणि मीठ असतं,
कापायचं. हा हा हा
ते लावायचं असं.
त्यात ते बुडवलं,
हो, बुडवलं आणि हे असं लावायचं वरून.
लावलं, ह्याला चव लागती.
चव लाग खूप चव.
भाजलेला तसं मसाला लावता का शिजलेला बी?
दोन्ही दोन्ही प्रकार, दोन्हीला पण लावतो, भाजलेला पण आणि शिजलेला पण.
हा, नाही आता हे मका, तर ही मका आपली साधी मका का गोडे मका, कोणती मका ही?
हो. स्वीट कॉर्न मका आहे.
स्वीट कॉर्न,
हो, स्वीट कॉर्न आहे, साधी नाही.
साधी गोडच लागत.
साधी गोड लागत, साधी कोण जास्त खातच नाहीत, म्हणजे स्वीट स्वीट स्वीटच मागतात.
हा हा अच्छा, आता जी येणारा जी ग्राहक आहे तर कोणत्या टायमाला जास्त, सकाळी स्टॉल किती वाजता उघडतात, संध्याकाळी बंद किती वाजता करतात?
हो. सकाळी नऊ वाजता वगैरे करतो, संध्याकाळी आठ वाजेपर्यंत असतो.
नऊ वाजता चालू करायचं, सकाळी नऊ ते,
संध्याकाळी आठ.
म्हणजे व्यवसायाची संकल्पना इतकी छोटी की सकाळी नऊ वाजता स्टॉल लावायचा, संध्याकाळी सात आठ वाजता बंद. काहीच नाही. याच जागी इथं दोन चार खुर्च्या ठेवलेल्या आहेत, इकडं कुर्डुवाडी आहे आणि इकडं बार्शी.
हो
हे तर जे येणारे जे टुरिस्ट आहेत, फोर व्हीलरवाले, मोटरसायकलवाले, आणि अक्षरशः मगवा तर एस टी बस थांबली होती कंस खाण्यासाठी. म्हणजे ही जी गोष्ट आहे खूप मोठी, लोकांना कळलंय की कांबळे इथं कंस घेऊन बसतोय, लोक येतात जात थांबतात. आणि या माणसाचा प्रमाणे खूप भावला, मला कणीस फेकून द्यायला लावलं, कच्चं होतं, तीन म्हणले सर दुसरं घ्या. म्हणून म्हणलं की हा माणूस शोधवार्तावर गेला पाहिजे, कारण ह्या माणसाचा प्रामाणिकपणा आणि या माणसाचा व्यवसाय लोकांना कळलं पाहिजे. बरं, आता काय होतं, लोक राजकारणाच्या मागं लागतात, आयुष्य बर्बाद करून घेतात, लोकांना वाटतं मोठी नोकरी असली पाहिजे, एसीत असली पाहिजे.
हो, बरोबर. मग
अशा पोरांना काय सांगतात?
कष्ट करायचं, कष्ट लय महत्त्वाचं आहे आयुष्यामध्ये.
हां
कष्ट खूप महत्त्वाचं आहे, कारण की काही गोष्टी अं, आयुष्यातून जर रस्ता चुकला तर माणूस भरकटतो, एखाद्याच्या पिण्याच्या आहारी जातो, व्यसनाच्या आहारी जातो.
हां हां हां
भरपूर भरपूर कन्सेप्ट आहेत असे, म्हणजे जेणेकरून रस्ता सोडून माणूस जाऊन वाया जातो.
हां.
त्यापेक्षा बिझनेस, कुठली तरी नोकरी, शिक्षण चांगलं पाहिजे, हे महत्त्वाचं आहे आयुष्यात.
आता तुमचं आता एक गोष्ट आहे, काही काही पोरं दहा हजारात कंपनीत काम करतात.
हो.
आता तुम्ही हजार रुपये प्रति दिवस म्हणलं तर तीस हजार रुपये महिना आहे तुमचा.
बरोबर.
तर तुम्ही व्यवसायाकडे कसं बघता आणि नोकरीकडे कसं बघता?
नाही, व्यवसाय अं, मी पण नोकरी केली, पुण्यामध्ये नोकरीला होतो मी.
हा, धावपळीत जीवन आहे लय.
धावपळ खूप आहे, धावपळ आणि धावपळी जीवन आहे, नको वाटलं आपल्याला पुण्यात.
किती सोपं आहे, म्हणजे खूप गैवरून येतो हो. सांगण्याचं म्हणजे ज- आतून जे जीव तोडून मी जे सांगतो दुसरं काही सांगत नाही हो. भरपूर व्यवसाय करण्यासाठी मी म्हणतो साधी पानटपरी टाकली तरी परवडते. हे मकाचं कणीस भाजणं विकणं सोपे आहेत. काय सकाळी शेतकऱ्याकडे जायचंय, गतूड आणायचे, इथं ठेवायचे, सकाळी नऊ ते संध्याकाळी आठ पर्यंत थांबायचे, संध्याकाळी घरी. स्वतः मालक आहेत. आता तुम्ही पुण्याला नोकरी केली लोकांच्या अंडरखाली आणि इथं स्वतःच व्यवसाय, दोन्हीतला फरक काय कळला तुम्हाला?
बरोबर.
का काय वाटलं?
दोन्हीतला फरक म्हणजे कसं, जर दुसरीकडे आपण नोकरीला गेलो टाइमशीर जावं लागतं आणि अं, भरपूर लोक मानधनाच्या पलीकडे काम करून घेतात.
हा हा म्हणजे जेवढं मानधन देते त्यापेक्षा जास्त
हा, जेवढं आपल्याला नोकरीचा पेमेंट असतं त्याच्यापेक्षा जास्त आ- आपल्याला म्हणजे काम करून घेतात.
हा
हे आपलं कसं जेवढं आपण करणार आणि शेवटी मालक आहे आपण, कधी बसलं कधी म्हणजे टेन्शन नाही ना का आज सुट्टी तर सुट्टी, उद्या क- धंदा लावला तर धंदा परवडतं आपल्याला, हे बरं वाटतं.
पुण्यात नोकरी केली तर पुण्यात नोकरी इथं आल्यावर स्वतःचा व्यवसाय सुरू केला, छोटासा का असेना, दोन्हीतला फरक काय जाणवला तुम्हाला?
हो, केली ना. छोटासा. अं, दुसरी- नोकरीमध्ये कसं असतं, पेमेंट कमी आणि अ, वापर जास्त होतो.
वापर जास्त. हा
आणि इथं कसं आपण मालक आहे ना, कधी दु कधी हो, कधी सुट्टी, कधी कधी आपल्या मनाप्रमाणे जे काय असेल ते होत राहतं आणि अ, बरं वाटतं.
शेवटी मालकच.
नोकरीपेक्षा बिझनेस कधी पण चांगला वाटतो.
हा व्यवसाय पावसाळ्यात आणि हिवाळ्यात आठ महिने चालतो, उन्हाळ्यात बंद असतो आणि आठ महिन्यात छान पद्धतीत दोन रुपये कमवतात आणि स्वतःच्या पायावर उभा आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मालक असल्याचा त्यांना खूप आनंद आहे आणि स्वाभिमान आहे. म्हणून छोटा का असेना किंवा मोठा का असेना एखादा व्यवसाय करा आणि स्वतःच्या पायावर उभा राहा. तुम्ही जर कधी कुर्डुवाडीला गेलात किंवा कुर्डुवाडीहून बार्शीला आलात तर मासेगावला मसेगावला इथं समाधान कांबळ्याचे मकाचं कणीस आहे, अतिशय चविष्ट आणि सुंदर आहे. एक वेळेस खायला विसरू नका. समाधान कांबळेंचा नंबर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलाय, त्याच्यावर एक फोन करा आणि समाधानचं कणीस एक वेळेस नक्की खा. हा स्वाभिमानी पोराचा व्यवसाय छोटासा का असेना, कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन प्रेरणेसह, तोपर्यंत धन्यवाद.
नमस्कार.